नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचे बाजारभाव कितीपर्यंत गेलेले होते, कमान बाजारभाव आणि किमान बाजारभाव याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगली वाढ होते दिसत आहे. महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव जर बघितले तर सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीने होते याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला चॅनलला जे नवीन आहे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघूया आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाचा जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये आज सरासरी बाजारभाव 42-43 रुपये सगळीकडे उपलब्ध आहे. 40.3 हा सरासरी महाराष्ट्रातील सर्वात बाजारपेठेतला बाजारभाव आहे. 4150 गंगाखेड सर्वाधिक बाजारभाव आहे. आर्णी 40 रुपये, अकोला 40 रुपये, चंद्रपूर 38 रुपये, गंगाखेड 41, नागपूर 39, तुळजापूर 41. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर आज 40 रुपये बाजारभाव आहे. चंद्रपूरमध्ये सध्या सगळ्यात जास्त बाजारभाव 3900 रुपये, आर्णीमध्ये 4150 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील गंगाखेड या ठिकाणी 4200 सर्वाधिक बाजारभाव आहे. महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर 4200-4300 रुपये काही ठिकाणी बाजारभाव आहे. हिंगोलीमध्ये 4240 रुपये सर्वाधिक बाजारभाव हा बाजारभाव आहे. जळगाव या ठिकाणी 23 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 3900 रुपये, सर्वात जास्त दर जो आहे 4040 रुपये. सर्वसाधारण दराचा विचार जर केला तर जळगावमध्ये 4040 सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या ठिकाणी आवक आलेली आहे 270 क्विंटल. सरासरी बाजारभाव जो आहे 4050 रुपये. मालेगाव, नाशिकमधील मालेगाव या ठिकाणी किमान दर 3800 रुपये, सर्वाधिक दर जो आहे तो 3900 रुपये नोंदवलेला आहे. कमाल दर जो आहे तो 4050 आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सरासरी 4100-4200 रुपये बाजारभाव आपल्याला सगळीकडे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे नागपूर. नागपूरचा विचार जर केला तर किमान दर जो आहे 3600 रुपये, कमाल दर जो आहे तो 4100 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 3975 रुपये आपल्याला रेकॉर्ड केल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी सर्वाधिक आवक होती काही दिवसामध्ये, परंतु आवक घटल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ हिंगोली. हिंगोलीमध्ये आज 3700 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4200 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सरासरी दर जो आहे हिंगोलीमध्ये 3950 रुपये आपल्याला झाल्याचे दिसत आहे. हिंगोलीचा विचार जर केला मागे काही दिवसामध्ये 4200, 4300, 4400 रुपयेपर्यंत बाजारभाव गेल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ, इथे बाजारभाव जे आहे ते बघूया. मेहकर. मेहकर या ठिकाणी 1400 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 रुपये सर्वात कमी दर, 4350 जो आहे सर्वात जास्त दर, तर 4100 रुपये सरासरी दर आपल्याला दिसत आहे. मेहकर बाजारपेठेमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव महाराष्ट्रातील 4350 रेकॉर्ड केलेला होता. हा होता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या जे काही कांद्याच्या समस्या आहेत, तणनाशक असेल, फवारणी असेल, हे बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी भेटेल. धन्यवाद मित्रांनो.